अभिनेत्री जुई गडकरी हिने आपल्या अभिनयाच्या जोरावर चाहत्यांच्या मनात स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. तिच्या अभिनयाचे लाखो चाहते आहेत. ठरलं तर मग मालिकेतून जुई गडकरी घराघरात पोहोचली. सायलीच्या पात्रातून जुईने प्रत्येकाच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण केलं. अशातच आता जुई गडकरीने एका नेटकऱ्याला चांगलंच सुनावलेलं आहे. सध्या तिची इन्स्टा स्टोरी सोशल मीडियावर व्हायरल होते. जुई गडकरी ही सायलीच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध आहे. तिची ठरलं तर मग मालिका उच्च शिखरावर आहे. परंतु अनेक चाहत्यांना ती लग्न कधी करते असा प्रश्न पडलाय. ती नेहमीच तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काहीच सांगत नाही. ती सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमी चाहत्यांना अपडेट देत असते. दरम्यान अशातच आता तिला एका चाहत्याने एक वेगळा सल्ला दिलाय. त्याचा सल्ला ऐकून जुई चांगलीच भडकली. त्याचे चाट सोशल मीडियावर शेअर करत अशा लोकांची कीव येते असं ती म्हणाली. सध्या तिने शेअर केलेली पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होते. जुई गडकरीने शेअर केलेल्या पोस्टमध्ये आता चाहत्याने तिला लग्न करण्याचा सल्ला दिलाय. तो मेसेजमध्ये जुईला म्हणाला, जुई लग्न कर, आता तुझ्याकडे फार कमी वेळ आहे. कोणाशी पण कर पण कर. TRP कमी होत आहे मॅडम, तुमचं मार्केटिंगसुद्धा पडलंय. मेकअप आणि दिसणं हे वेगळं आहे, परंतु लग्न हे करणं सुद्धा वेगळं आहे, असा मेसेज त्या चाहत्याने केलेला आहे. दरम्यान जुईने त्याच्या मेसेजचा स्क्रीनशॉट काढून शेअर केलाय. त्यात तिने लिहिले, अशा माणसांची मला कीव येते, हे लवकरच बरे व्हावे, देव त्यांचं भलं करो, देवाच्या कृपेने तुम्हाला होणारा त्रास लवकर बरा हो, अशी कमेंट करत तिने त्या नेटकऱ्याला चांगलं सुनावलेलं आहे. सध्या तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जुई गडकरीबद्दल बोलायचं झालं तर ठरलं तर मग मालिकेतून तिला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. तिने अनेक मालिकांमधून स्वतःचं नाव निर्माण केलं. तिच्या चाहत्यांना तिच्या लग्नाची प्रचंड उत्सुकता आहे. तिची मित्रमैत्रीण बऱ्याच वेळा मस्करीत तिच्यासाठी स्थळ शोधतात असंही तिने सांगितलेलं आहे. शिवाय ती लवकरच लग्नही करणार आहे. पण आता ती लग्न कोणाशी करणार असा मोठा प्रश्न आहे. तर तुम्हाला सुद्धा जुई आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.